ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका नामांकित शाळेत शिशु वर्गात शिकणाऱ्या 3 ते 4 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. त्यानंतर एकामागे एक अनेक बलात्कार आणि विनयभंगाच्या घटना प्रकाशात आल्या. यानंतर आता सर्व शाळांमधील विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून रिक्षा काकापासून ते शाळेतील रखवालदार कर्मचाऱ्यांचे वर्तन आणि अगदी CCTV कॅमेरे बसवण्याच्या आदेशांपर्यंत घडामोडी घडल्यात. या पार्श्वभूमीवर चेकमेट टाइम्सने कर्वेनगर ते उत्तमनगर भागातील पुणे महानगरपालिकेच्या शाळांची पाहणी केली असता शाळांमध्ये सुरक्षेबाबत अपुऱ्या सोयीसुविधा असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. यामध्ये प्रामुख्याने कर्वेनगरमध्ये 3 वर्षापूर्वी सुरू झालेल्या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam e learning स्कूलमध्ये अद्याप एकही CCTV camera बसवण्यात आलेला नसल्याचं समोर आलं आहे. तर वारजेमधील कैलासवासी रामचंद्र पाटलू चौधरी शाळेत मुबलक कॅमेरे असून प्रत्येक वर्गात देखील कॅमेरे असलेली ही एकमेव शाळा असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने परिपूर्ण शाळा असल्याचे प्राथमिक दर्शन दिसते. मात्र या शाळेच्या 2 वर्गातील कॅमेऱ्यांची चोरी झाली असल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली. तर काही वर्गातील कॅमेरे भिंतीकडे वळवून ठेवले असल्याचे दिसून आले. याबाबत विचारणा केली असता विद्यार्थी कॅमेरे फिरवत असल्याचे सांगितले गेले. तर काही वर्गातील कॅमेरे ढिले झालेले असून त्यांची देखभाल होणे गरजेचे दिसत आहे. त्याचबरोबर आणखीन 2 ते 4 कॅमेऱ्यांची गरज असल्याचे शाळेकडून सांगण्यात आलं आहे. यानंतर वारजे रामनगरमधील कैलासवासी वनाबाई बराटे शाळेत काही मोजकेच कॅमेरे असून त्यातले अनेक कॅमेरे स्क्रीनवर दिसत नाहीत. त्यामध्ये अनेक महिन्यांपासून बिघाड झालेला असल्याचं समोर आलंय. येथील स्वच्छतागृहाकडे जाणाऱ्या रस्त्यावर कॅमेरे लावलेले आहेत, मात्र काही कॅमेऱ्यांसमोर झाडाच्या फांद्या आलेल्या असल्याने त्यामध्ये चित्रीकरण होऊ नये, काही घटना घडल्यास ते दिसणार नसल्याचं समोर येत आहे. विशेषतः मैदानावर मारण्यात आलेल्या कॅमेऱ्यासमोर झाडाची खूप मोठी फांदी आलेली दिसते. तर न्यू आयरे गावातील कैलासवासी गुलाबराव तुकाराम वांजळे शाळेत देखील मोजकेच कॅमेरे असून ते महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. याचे चित्रीकरण देखील मुख्याध्यापकांच्या कार्यालयात सुस्थितीत दिसत आहे. त्यामुळे प्राथमिक दर्शनी शाळेची बाह्य सुरक्षा मजबूत आहे. मात्र त्याच्या शेजारी बांधकाम बंद पडलेल्या शाळेच्या पडीक इमारतीबाबत अतिशय गंभीर प्रकार समोर आला आहे. जेथे विद्यादानाचे पवित्र कार्य चालणार आहे अशा या इमारतीचा समाजकंटकांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात दुरुपयोग केला असल्याचं समोर येत असून येथे सिगारेट, गांजा, दारूच्या रिकाम्या बाटल्यांपासून सार्वजनिक ठिकाणी नको ते कृत्य केल्यानंतर वापरून टाकून दिलेल्या वस्तू, ज्या आम्ही स्क्रीनवर देखील दाखवू शकत नाही, अशा बाबी चेकमेट टाइम्सच्या पाणीत समोर आल्या.
मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे पालिकेचे अथवा ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक का नाहीत, इमारतीत प्रवेश मिळवता येणारी ठिकाणे पत्रे लावून का बंद केले गेले नाहीत, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर वारजे माळवाडीमधील कैलासवासी शामराव श्रीपती बराटे शाळेत देखील मोजकेच कॅमेरे असून ते देखील सुस्थितीत सुरू असल्याचं दिसून आलंय. पुणे शहरातील पुणे महानगरपालिकेच्या शाळांपैकी सर्वात कडक सुरक्षा, शैक्षणिक गुणवत्ता आणि शिस्तीच्या बाबतीत या शाळेचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. मात्र असं असलं तरी या भागातील पुणे महानगरपालिकेच्या प्रत्येक शाळेतील प्रत्येक वर्गात आणि शाळांच्या मुख्य प्रवेशद्वारावर माईकसह CCTV कॅमेरे बसवणं गरजेचं असल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर त्याची देखभाल दुरुस्ती देखील वेळीच होणे अपेक्षित असून या यंत्रणांना इन्व्हर्टर देखील असणे गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर यातील काही शाळांमध्ये मावशा आवश्यकतेपेक्षा जास्त आहेत, तर काही शाळांमध्ये मावशाच नाहीत असा टोकाचा फरक दिसून आलाय. त्यामुळे पालिका प्रशासन असेल किंवा शिक्षण विभाग मनमर्जी काम करतो की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमधील शाळांमध्ये तर CCTVच नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता पालिका यावर कशा उपाययोजना करते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.